शेअर मार्केट 25,000ची पातळी गाठली आहे, पण तरी सुद्धा तुमचा पोर्टफोलिओ अजूनच लाल आहे आणि तो लालच होत आहे. शेअर्स कधी बाय करायचा आणि कधी विकायचा हे कळत नाहीये. जसं की मी शेअर buy केला आणि तो खाली गेला आणि मी जसा विकला तो परत वरती गेला, किंवा मी शेअर buy केला, मला प्रॉफिट झाला, मी विकला आणि तो अजून वरती गेला. असं तुमच्यासोबत होतंय का? तर गाईज, मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो माझा पर्सनल. झोमॅटो कंपनी यांनी IPO launch केला एक 2.5 ते 3 वर्षापूर्वी आणि IPO मध्ये प्रमोटरने पूर्ण शेअर्स विकले आणि 84% शेअर्स जे आहेत तर ते पब्लिकने विकत घेतले होते, not institutions. So त्याच्यानंतर शेअर्सची प्राइस बॉटमला आली, बॉटम बनला आणि बॉटम बनल्यानंतर तिकडे लोक वैतागलेत, कारण शेअरची प्राइस वाढत नव्हती. त्याच वेळेस तिकडे मोठे लोक बाय करत होते आणि मी पण राईट टाइमवर आयडेंटिफाय केला आणि तिकडे मी शेअर्स बाय केले. पर्सनली मी बाय 66ला केला, माझं टार्गेट 90-100 होतं, बट तिकडे झी बिझनेसवर इंटरव्ह्यू आला मॅनेजमेंटचा. इंटरव्ह्यू मध्ये मला काही फंडामेंटली गोष्टी कळाल्यात आणि मी शेअर्स होल्ड केला आणि मी फायनली तो शेअर 150च्या आसपास विकला आणि माझं टार्गेट फुलफिल झालं. आणि याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर आहे गाईज, तुम्ही तो तिकडे जाऊन बघू शकता. त्याच्यात मी fundamental as well as technical explain केलेला आहे.